मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर सुद्धा या पठारवाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, बकासूरच्याच दावणीचा महाराज हा सुद्धा पठारवाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, साम्राज्य पण पठारवाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. अतुल ड्रायव्हर, नमस्ते.
नमस्कार.
आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
रायबानला, गरुड्याला.
हा.
रायबान, गरुडा.
गरुडा. रायबन कुठे?
पलीकडे.
आणि हे कोण आहे? वजीर. मागणी तात्यांचा. कसं काय नियोजन आहे आज? कसं काय नियोजन आहे?
आहे 19 मध्ये.
गरुडाबरोबर कोण पाहणार आहे?
लारा ह्याचा पुनावळ्याचा.
आणि मागणी तात्यांच्या वजीर बरोबर?
आला ती नाही सांगता यायचं.
आणि आपल्या रायबन बरोबर?
रायबान आणि वजीरच पळेल एखाद्या वेळेस.
कितव्या गटात?
ती 43 मध्ये काहीतरी.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव संकेत संतोष आरपडे.
गाव आपलं?
आमचं गाव राजगडचा पायथा, चिरमोडी.
आज कोणाला घेऊन आला?
माणिकरावला घेऊन आलोय, माणिकराव.
कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे आपल्या चुलत्याने केलंय.
कितव्या गटात पाहताना दिसेल?
बैलच आठव्या गटामध्ये पळताना दिसेल.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, छोटा पॅकेट बाळा धमाका सिकंदर 8181 सुद्धा या पठारवाडीच्या मैदानात दाखल झालेला आहे.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
शांताराम गवळे, नारायणपूर.
नारायणपूर.
हां.
आज कोणाला घेऊन आलाय?
बाजीला.
बाजीला. कसं काय नियोजन लावलंय बाजीचं?
बाजीचं वडकीमधलं आहे.
कितव्या गटात पळताना दिसेल?
42मध्ये.
आणि तास क्रमांक?
6.
पहिल्यांदाच गाडी पळते?
हां, ही गाडी पहिल्यांदाच पळते.
शुभेच्छा तुम्हाला. दादा, नमस्ते.
नमस्ते.
आज लक्षाला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे आज?
काही चांगलं नियोजन आहे आज.
कितव्या गटात पळताना दिसेल?
14व्या.
आणि तास क्रमांक?
4 नंबर.
पहिल्यांदाच जोडी पळते?
हो, पहिल्यांदा.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा, नमस्ते.
नमस्ते. एक मिनिट.
आज इंद्राला आणलाय आणि हा दुसरा कोण आहे?
लिटिगेशन आपल्या घरचाच आहे.
कसं काय नियोजन आहे?
इंद्राला आहे, चांगला पायरा आहे आणि आपल्या मित्रांचा बैल आहे लिटिगेशनला.
इंद्र किती गटात पाहताना दिसेल?
14व्या गटात पळेल.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 4.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.